नमस्कार. आज राहुरी तालुक्यामध्ये आपली जी नगरपालिका आहे, नगरपालिकेचे इलेक्शन येत्या 2 तारखेला मतदान आहे. या 2 तारखेच्या निमित्ताने आज आम्ही प्रचार फेरी काढलेली आहे. या प्रचार फेरी पूर्ण होत असताना मला असं समजलं की या राहुरीमध्ये नगरपालिकेचे इलेक्शन निमित्त जे फलक लावलेले आहेत ते फलक कोणीतरी आमचे प्रतिस्पर्धी आहेत त्यांच्या फलकाला एक अज्ञात व्यक्तीने हे काळं फासलेलं आहे. तर राजकारणात राजकारण करीत असताना याला सामोरं जायचं असेल तर मतदार बंधूंच्या घरापर्यंत आपण जाऊन प्रचार केला पाहिजे आणि राजकारणात कुठलीही वैचारिक पातळी न ओलांडता मतदाराच्या घरापर्यंत जाऊन आपण मतं मागितली पाहिजे. असं कोणी काळं फासून जर त्याचा फायदा घेत असेल तर हे योग्य नाही आहे. आणि हे करीत असताना आपण राजकारण हा विषय वेगळा आहे. मी ही जी घटना घडलेली आहे तर ही निंदनीय आहे. हिचा मी शिवसेनेच्या वतीने निषेध करतो. जय महाराष्ट्र.